नमस्कार मी प्रभाकर सीताराम फापळे अकोले तालुका शिवसेनेचा उपतालुका प्रमुख म्हणून मी काम केलं पूर्ण तालुक्यामध्ये के आम्ही शिवसेनेच्या झंझावात निर्माण केला शिवसेनेचं काम मोठ्या प्रमाणात चालू झालं अशा परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणावीस ची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपची युती झाली उद्धव साहेबांनी निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं आम्ही मागच्याही दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनमध्ये वैभव भाऊ वैभव भाऊ बरोबर होतो परंतु त्यापूर्वी या तालुक्यामध्ये वंदनीय पिचड साहेबांना विरोध करायचा कायम त्यांच्या पाठीमागे हात धुवून लागायचं असा निर्णय घेण्यासाठी मागील जी काही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये या मंडळींनी त्यावेळेला या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेची युती केली की ज्या वेळेला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की, की भारतीय जनता पक्षाबरोबर कुठल्याही प्रकारची युती करायची नाही त्याही वेळेला बिचडा बिचड घराण्याला विरोध करायचा म्हणून या मंडळींनी तशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि ती युती लादली लादल्यानंतर त्यातून जे काही निर्माण झालं ते सगळ्या तालुक्यानं पाहिलंच आहे म्हणून यांना फक्त या तालुक्यामध्ये अस्थिरता पाहिजे या तालुक्यामध्ये शिवसेनेचा ता आमदार नको अशी भूमिका या मंडळीची राहिलेली आहे आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या वेळेला या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये उमेदवारीचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला या तालुक्याची शिवसेनेची नाळ कायमची तुटेल कशी कट होईल कशी अशी भूमिका या जिल्ह्यातल्या नेत्यांनी या शिवसेनेच्या संपर्क प्रमुखांनी घेतली त्यामध्ये त्यांचा काय सौदा झाला काय व्यवहार झाला हा आम्हाला माहीत नाही परंतु आम्ही सातत्यानं शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करत राहिलो अशा परिस्थितीमध्ये आता नवे -नवे ही निवडणूक लागल्यानंतर या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कापण्यात आली नवेनवे पूर्ण नगर जिल्हाच शिवसेना मुक्त केलेला आहे असं मी म्हणेल कारण नागवडे आणि गडाख ही दोन्ही माणसं तशा अर्थाने शिवसेनेशी नाळ असलेली नाहीत म्हणून माझा दावा आहे की या नगर जिल्ह्यात शिवसेना संपलेली आहे संपवलेली आहे आणि मागच्या वेळेला माननीय शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यांनी शिवसेना संपवली आणि आता त्याच दोघांनी परत शिवसेना या ठिकाणची संपवायची निर्णय केला आणि त्या पद्धतीनं त्यांचं निवडणुकीची पावलं पडलेली आहेत आणि उमेदवार केलेल्या आहेत मग आम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांनी आमचे बापू असतील सुद्धा मधू असेल आमचे माजी तालुका प्रमुख काशीनाथ भाऊ असतील माधवराव असतील भागवत असेल आमच्या या तालुक्यातील जेवढी काही ज्येष्ठ मंडळी आहे या मंडळींनी याच्यावर काहीतरी मंथन झालं पाहिजे म्हणून आम्ही सातत्यानं गेली दहा पंधरा दिवस याच्यावर विचार करत होतो आणि हा विचार करत असताना आपण कुणाला पाठिंबा द्यायचा कुणासाठी कुणा मागे उभं राहायचं म्हणून आम्हाला असं वाटलं की खऱ्या अर्थानं शिवसेना आता संपलेलीच आहे मग ती कुठेतरी जिवंत राहिली पाहिजे जिवंतपणा तिच्यात राहिला पाहिजे म्हणून आता आपल्यासाठी कोण किंवा आपण कोणासाठी काम करायचं तर ही भूमिका जेव्हा आम्ही मंथन केलं आणि त्या मंथनातून आमची आमचा मेळावा घ्यायचं ठरलं आज सकाळी अकरा ते साधारण दोन वाजेपर्यंत आम्ही तो मेळावा घेतला त्या मेळाव्याची निष्पत्ती त्यातून असं ठरलं की या तालुक्याचे माजी आमदार वंदनीय पिचड साहेबांचे सुपुत्र यांच्या उमेदवारीला आपण पाठिंबा द्यायचा असं निश्चित झालं आणि त्यांनाच का द्यायचा वैभवरावांनाच पाठिंबा का द्यायचा बाकीचे अपक्ष उमेदवार नाहीत काय असा विचार असा खल सुद्धा त्या बैठकीमध्ये झाला परंतु या तालुक्याची माहिती या तालुक्याची खडानखडा माहिती या पिचड घराण्याला आहे बाकीचे जे काही उमेदवार दिसत आहेत ते उमेदवार सगळे नवके आहेत किंवा माझा असा दावा आहे या तालुक्यातील जो हा काही आज आज रोजी जो पैशाने माजलेला आहे त्यानेच ही मंडळी उभी केलेली आहे असा माझा दावा आहे आणि म्हणून मग पिचड घराण्यालाच विरोध असा हा विरोध त्यां, त्यांच्या विरोधाला आमचाही विरोध आहे आणि म्हणून शिवसेना जगली पाहिजे आज सकाळी आमच्या गावामध्ये माननीय वैभवरावांची पहिली बैठक आठ वाजता झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी मला बोलावलं मी जात नव्हतो त्यांना म्हटलं आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या अगोदर निर्णय हो द्या मग मी येतो नाही नाही म्हणे तुम्ही अगोदर या तुमच्यासाठी आम्ही काही केलं नाही का वंदनीय पिचड साहेबांनी खऱ्या अर्थानं सगळी मुळा बांधली मुळा बारमाही करे करण्याचं त्यांचं स्वप्न त्यांचं त्यांनी उराशी बाळगलेलं होतं नवे नवे ते झालेलं आहे परंतु त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या वैभवरावांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्हाला आता त्या सोडवायच्या आहेत आम्ही पाठीमागे सुगाव फाटा या ठिकाणी एक आंदोलन केलं त्या आंदोलनाला या तालुक्याचा लोकप्रधी लोकप्रतिनिधी लांबते हा हजर राहिला नाही का हजर राहिला नाही याची या काही थी कारण असतील ती कारण ही त्याच्याजवळच राहू द्या परंतु त्यामुळं आमच्या मुळेच्या काठचा साधारण प्रत्येक कुटुंबाचा साधारण पाच ते सहा लाख रुपये तोटा झालेला आहे मग अशा पद्धतीनं पिंपळगाव खांड ते शिंदोडीपर्यंत पर्यंत प्रत्येक कुटुंबाचा हिशोब केला तर साधारण वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा तोटा या लांबे आमदारांनी केलेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला ती आम्हाला त्याच्याबद्दल तो त्रागा निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं वैभवांना सकाळी सभेमध्ये सांगितलं की तुम्ही खऱ्या अर्थानं आता या तालुक्याचे शंकरराव गडाख होणार आहात आणि तुमची मिनिस्टरी निश्चित आहे आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आमदार होऊन तुम्ही येणाऱ्या या विधानसभेमध्ये मंत्री म्हणून आम्हाला तुम्हाला पाहायचं आहे आणि आमच्या मुळेचं स्वप्न प्रवरेचं स्वप्न आढळ्याचं स्वप्न तुमच्याकडून पूर्ण करून घ्यायचं आहे की जे या तालुक्यामध्ये पडणारं जे पाणी आहे ते पश्चिमेला वाहून जातं ते पूर्वेला वळवण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही तुमच्या पाठीमागे शंभर टक्के उभे आहोत आमची आज जी काही मिटिंग झाली त्या मीटिंग मधून सुद्धा हाच सूर निघाला तेव्हा सर्व तालुक्यातील जनतेला नवे नवे सर्व शिवसैनिकांना माझी नम्र विनंती आहे की या तालुक्यातील शिवसेना जर जिवंत ठेवायची असेल तर अपक्ष उमेदवार सन्माननीय वैभव भाऊ पिचड यांच्याच पाठीमागे आपण ठाम उभं राहिलं पाहिजे हीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी माधवराव चिटमे अकोले तालुक्यामध्ये किंवा अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये जेव्हा उमेदवाऱ्या निश्चित झाल्या आणि अकोले तालुक्यातील शिवसैनिकाला किंवा अकोले विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकाला आपल्यावर फार मोठा अन्याय झाला आहे असा त्याची ठाम खात्री झालेली आहे आणि यातून काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून प्रत्येक गावागावातून शिवसैनिक जो शिवसैनिक आजपर्यंत चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे आणि शिवसेनेच्या अस्तित्वासाठी झटलेले आहेत तर केवळ अकोले विधानसभा मतदारसंघातच नाही तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची घोर फसवणूक झाल्याची भावना शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेली आहे आणि तीच भावना अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र अतिशय तीव्र आहे कारण अकोले विधानसभामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारा देताना आघाडीच्या घटकांनी अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची सद्यस्थिती काय आहे शिवसेनेचं मेरिट काय आहे कुठलीही गोष्ट लक्षात न घेता केवळ शिवसैनिकांची फसवणूक केल्याची भावना झाल्यामुळं तर मग आम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांनी विचार आमी एक में कि के केला आम्ही एकमेकाशी संवाद केला की शिवसैनिक सगळे नाराज आहेत आणि ते विद्रोहाच्या भूमिकेत आहेत तर याबाबत काय केलं पाहिजे म्हणून गेली दहा दिवस आम्ही सगळ्या शिवसैनिकांच्या बाजू ऐकून घेतल्या आणि आज सुगाव बुद्रुक येथे एक व्यापक बैठक लावली ज्यामध्ये आदिवासी भागातील सर्व शिवसैनिक मुळा प्रवारा आडा खोऱ्यातील सर्व शिवसैनिक आणि पठार भागातीलही विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक अशी व्यापक अशी बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांचा अंतिम सूर एक आला की आपलं शिवसेनेचं अस्तित्व जर जपायचं असेल ह्या तालुक्याचं ता सामाजिक सौदार्य जर जपायचं असेल या तालुक्याच्या विकासाचा प्रगतीचा रथ जर समजा आपल्याला खऱ्या अर्थानं रचनात्मकदृष्ट्या व्यवस्थित ठेवायचा असेल तर अपक्ष उमेदवाराला म्हणजे वैभवभावांना पाठिंबा दिल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून सर्व विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीनं मेळाव्यातील झालेल्या ठरावाच्या वतीनं आम्ही ज्येष्ठ शिवसैनिक इथं वैभवभवनच्या कार्यालयाला येऊन त्यांना जाहीर असा अकोले विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीनं पाठिंबा देत आहोत गावागावात आमचे सगळे असलेले शिवसैनिक त्यांच्यापर्यंत हा संदेश गेलेलाच आहे परंतु यामागची भूमिका काय आहे ही भूमिका आमचे ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर भाऊ फापाळे यांनी निवेदन करावं अशी मी त्यांना विनंती करतो आज शिवसेनेच्या शिवसैनिकांची सुगाव फाट्याजवळ मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये असा ठराव झाला की शिवसैनिकांनी नेमकं करायचं काय आत्तापर्यंत जो शिवसैनिकावर होत असलेला अन्याय हा कसा सहन करायचा आणि त्याच्या पर्याय काय काढायचा याचं विचारमंथन झालं आणि शिवसैनिकांनी सर्वांनी एकमताने ठराव केला की या वेळेला या इलेक्शनमध्ये आपण अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांना पाठिंबा द्यायचा आणि त्यांच्या मागं उभं राहायचं असा आमच्या मीटिंगमध्ये ठराव झाला अकोले तालुक्यातील जनतेला मी आवाहन करीन की या तालुक्याचं राजकारण आपण गेली चाळीस वर्ष पाहत होतो पिचड साहेबांच्या घराण्याकडं ही सत्ता असताना त्यांनी कधीही उन्माद केला नाही कधीही जातीवादाचा हे केलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये पिचड साहेबांचे चिरंजीव वैभवराव पिचड हे निवडणुकीला उभे राहिलेले मागच्या वेळेला संपूर्ण तालुक्यातून त्यांना पराभव पत्करावा लागला होता परंतु या वेळेला संपूर्ण तालुक्यांनी ठरवलं आहे की आता वैभवराव पिचडांनाच निवडून द्यायचं आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सर्व शिवसैनिकांनीसुद्धा या या अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मला अशी खात्री आहे की या तालुक्यातील जनतासुद्धा सा वैभवराव पिचडांच्या पाठीमागं उभी राहील जरी ते अपक्ष उमेदवार असले तरीसुद्धा आणि मी राजूर गावातून येतो राजूर गावामधील जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे वैभवराव पिचडांनाच होईल याची मी खात्री देतो तसंच आपण पिचडांची जी कारकिर्द पाहिली ती अतिशय संयमी सु सुसंस्कृत सु, सु अशी होती परंतु आपण गेल्या पाच वर्षात जे अनुभवलं त्या पाच वर्षामध्ये तिथं तिथं जातीयवादाचा डोंब उसळलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि अशा परिस्थितीमध्ये की ज्या आमदाराला अनपेक्षितपणे अपघाताने आपण आमदार केलं आज तोच आमदार पैशाच्या जीवावर नाना तऱ्हेचे ढंग या तालुक्यात करत आहे त्याला जनता कधी भीक घालणार नाही आणि त्याची जागा त्याला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो संपवतो जय हिंद जय महाराज मधुकर मारुती सावंत राहणारुंबोडी तालुका अकोले अकोले तालुका शिवसेनेचा ता, माजी तालुका सेक्रेटरी म्हणून मी चाळीस वर्ष काम केलं शिवसेनेमध्ये आणि त्यानंतर आता दोन हजार दोन चोवीसमध्ये ही आपली विधानसभेची निवडणूक जी चालू झाली या निवडणुकीमध्ये जुन्या शिवसैनिकांना कुणीही विचारच घ्यायला तयार नाही खऱ्या अर्थानं या तालुक्यात हे पाण्याची सगळी आढळा मोळा प्रवारा या नद्या बांधल्या गेल्या आणि या नद्यांच्या कडेला असलेलं जो डोंगर भाग आहे आणि आज डोंगराच्या कडेला जे पाणी झालं त्यामुळं शेतकरी सुखी आणि संपन्न झाला त्यामुळं शेतकऱ्याची प्रगती झाली आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं वैभव वाढलं पण आज हे जे आपल्या तालुक्याचे आमदार म्हणतात की मी आम काय के केलं मी तम काय के केलं पण तुम्ही फक्त त्याच्यावर पोचारा फिरवलाय आहे बाकी काही केलं नाही तुमचा उन्मत्तपणा तुमच्या कामी येणार आहे ही तालुक्यातली जनता आणि वै पिचड साहेबांनी आज तागायत केलेलं या प्रवारा खोऱ्यातलं काम मुळाखोऱ्यातलं काम आणि आढळा खोऱ्यातलं काम त्यांनी सर्व शेती सुजलम सुफलम करण्याचं काम केलं तरी साहेब आजारी असल्यामुळं लोकांनाही वाटतं आमच्या पट्ट्यातल्या बहुसंख्य लोकांना वाटतं आपण साहेबांनी केलेल्या कामाची कुठेतरी उतराई केली पाहिजे म्हणून यावेळेस जरी साहेबांना इथं आपल्यामध्ये फिरता आलं नाही तरी साहेबांचे चिरंजीव वैभवराव पिचड या आजच्या निवडणुकीत उभे आहेत आमच्या प्रवारा पट्ट्यातून मुळ्या खोऱ्यातून सर्व जनता त्यांच्या पाठीमाग आहे आणि सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतं त्यांना या प्रवारा खोऱ्यात मिळणार आहेत आपणही सर्वांनी त्यांच्या पाठीमाग उभं राहावं अशी मी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र